मित्र हो, भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून अनेकांचा आवाज दाबण्याचा किंवा कायमचा बंद करण्याचा सपाटा लावलेला आहे. यात विरोधकच काय, पण पत्रकार सुद्धा आहेत. आणि अशाच प्रकारची झुंडशाहीची एक घटना मुंबईतल्या डोंबिवलीमध्ये घडलेली आहे. या घटनेचा सगळीकडे निषेध होताना दिसतोय. प्रकाश उर्फ मामा पगारे हे काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. म्हणजे खरं तर ती त्यांनी केवळ फॉरवर्ड केली, ती पोस्ट त्यांची स्वतःची नव्हती. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मामा पगारे यांना रस्त्यावर बोलावून घेतलं आणि जबरदस्तीनं त्यांना साडी नेसवली. त्यांचा हा व्हिडिओ सार्वजनिक देखील करण्यात आला आणि हे करताना त्यांनी पगारे यांच्या वयाचा सुद्धा विचार केला नाही. 72 वर्षे वयाचे हे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ पदाधिकारी, पण तरीही पगारे यांनी केलेली पोस्ट आक्षेपार्ह वाटली असेल तर त्यांच्यावर कायदेशीर मार्गाने गुन्हा दाखल करायला हरकत नव्हती, तो त्यांना करताही येत होता, त्यांनी तो करायलाही हवा होता. पण त्यांनी फक्त सत्तेच्या बळावर दाखवली ती गुंडशाही आणि केली ती झुंडशाही. पण या घटनेमुळे काँग्रेस पक्ष संतापलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या घटनेचा निषेध करून इशारा सुद्धा दिलेला आहे. दलित काँग्रेस कार्यकर्त्याला भाजपच्या गुंडांनी अत्यंत वाईट वागणूक दिली. डॉक्टरकडे गेलेल्या या ज्येष्ठ नागरिकाला बाहेर बोलावून जातीवाचक शिव्या दिल्या. तुमच्या जातीचे लोक माजलेत असं म्हणत या धमक्या दिल्या. या घटनेचा काँग्रेस पक्ष तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. भाजपच्या या गुंडावर खून, बलात्कारासारख्या 20 पेक्षा जास्त गुन्ह्याची नोंद आहे. भाजपानं असे विकृत गुंड, मवाली लोक पाळलेले आहेत, त्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा काँग्रेस पक्ष त्यांना धडा शिकवेल, अशा स्पष्ट शब्दामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी rokhathok इशारा देऊन टाकलेला आहे. 72 वर्षाचे हे मामा पगारे सुद्धा त्यांनी मोदीविषयी जे काही आक्षेपार्ह पोस्ट केली असा त्यांच्यावर आरोप असेल, खरं तर ती पोस्ट त्यांची नाहीच नाही, पण त्या संदर्भानं हे पगारे सुद्धा म्हणाले, मोदीविषयी केलेल्या पोस्टवर अजूनही आपण ठाम आहोत, तुम्हाला पोस्ट वाईट वाटत असेल तर माझ्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा, असं आव्हान सुद्धा या पगारे यांनी दिलं आहे.
यातल्या या गुंडामधल्या एकाच्या विरोधामध्ये 22 गुन्हे दाखल आहेत, तो तडीपार आहे. दुसरा डोंबिवलीतल्या बेकायदा इमारतीच्या घोटाळ्यात आहे, असा आरोप या पगारे यांनी केला. दरम्यान ज्या पोस्टवरून हा वाद झाला ही पोस्ट पगारे यांची तर नाहीच नाही, दुसऱ्याची आलेली पोस्ट त्यांनी फक्त फॉरवर्ड केली. 72 वर्ष वय असलेल्या एका वृद्ध नागरिकाशी अशा प्रकारे वागणं, भर रस्त्यावर त्यांना साडी नेसवणं याचा कोणीही निषेधच करील. जातीवाचक शिव्या दिल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. मग आता जातीवाचक शिव्या दिल्याच्या प्रकरणी या गुंडावर कायदेशीर कारवाई होईल का? अत्यंत संताप आणणारा हा प्रकार पाहून सत्तेच्या बळावर कशी झुंडशाही, कशी गुंडगिरी केली जाते याचं हे बोलकं उदाहरण मानलं जात आहे. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.